नमस्कार, मराठी व्लॉगर आणि बरंच काही या चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ग्रीन कलर आणि ब्ल्यू कलर मीशोवरून मागवलेला आहे, तो मी दाखवत आहे. खूप छान असं मीशोवरून पॅकेज होऊन आलेलं आहे आणि तुम्ही हे कलर नवरात्रीसाठी यूज करू शकता, बजेटमध्ये बसणारे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे शॉपिंग केलेली आहे आणि ती दाखवलेली आहे. तर मीशो असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात, तर तुम्हीही घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. खूपच छान साड्या नवरात्रीसाठी तुम्ही यूज करू शकता, वेगवेगळे कलर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा. व्हिडिओ खूप छान आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट जरूर करू शकता. Thank you.